केळीच्या झाडामागे लपून बसलेल्या बिबट्याने मांजरांवर घातली झडप, महिला बालंबाल बचावली. दापोली तालुक्यात टाळसुरे व नवानगर येथे बिबट्याचा संचार वाढलाय. बिबट्या आता लोकवस्तीमध्ये शिरू लागलाय. बिबट्याचा संचार इतका वाढलाय की बिबट्या दिनांक 30 सप्टेंबर रोजी रात्री 8:15 वाजता नवानगर येथे राहणारे विलास माने यांच्या घरामागील केळीच्या झाडामागे लपून बसला होता. आपलं भक्ष्य शोधण्यासाठी तो तिथे आला होता. रात्री 8:15 वाजता विलास माने यांच्या पत्नी जेव्हा घराच्या बाहेर आल्या तेव्हा त्यांना केळीच्या झाडामागे बिबट्या लपून बसलेला दिसला. त्यांच्यासोबत दोन मांजरीही होत्या. इतक्यात बिबट्याने झडप घातली. बिबट्याने त्यांच्यासोबत त्या मांजरांवरही झडप घातली. त्याबरोबर त्यांची पत्नी धावतच घरामध्ये गेल्या व दरवाजा लावून घेतला. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. त्यामुळे या परिसरात आता अत्यंत भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत दापोली वनविभागाने गंभीर दखल घेणे गरजेचे आहे, अशी मागणी नवानगर तसंच टाळसुरे हद्दीतील ग्रामस्थांकडून होत आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.